हाय हॅलो, नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. ही नवरात्र तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो अशी आईच्या चरणी प्रार्थना करते. काही कारणांमुळे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत थोडा लेट पोचतोय, पण मला माहिती आहे की तुम्ही सगळे मला समजून घ्याल. तर मला आज मंगल कलशाची स्थापना करायची आहे, तर त्याआधी म्हटलं हे दरवाजा वगैरे सगळं क्लीन करून घेईन. मी नेहमी दरवाजावर असं हळदीचं स्वस्तिक काढत असते. जे आपण उंबरठ्याला लेपन करतो हळदीचं, तर त्याच हळदीने मी हे स्वस्तिक पण काढत असते. तर हळदीने स्वस्तिक काढल्याचे दोन फायदे आहेत. एक आध्यात्मिक फायदे आहेत आणि दुसरं म्हणजे सायंटिफिक कारणं पण आहेत त्यामागे. तर आध्यात्मिक फायदा असा की स्वस्तिक हे मंगलसूचक चिन्ह आहे. तर हळदीने काढल्यामुळे ना तर घरात सकारात्मक ऊर्जा आणि मंगल वातावरण तयार होतं आणि पूजा आणि धार्मिक कार्यात हळदीचं स्वस्तिक काढलं ना तर देवता पण प्रसन्न होतात असं मानलं जातं. आणि नजरदोषापासून पण आपलं संरक्षण होतं, कारण हळद पवित्र असल्याने घरात नकारात्मक शक्ती येत नाही आणि श्रद्धा पण आहे अशी. आणि काही सायंटिफिक कारणं म्हणजे हळदीत नैसर्गिक जंतुनाशक आणि शुद्धीकरणाचे गुण असतात, त्याच्यामुळे वातावरणात पण शुद्धता राहते. हळदीचा सुवास वातावरणात ताजेपणा आणि शुद्धता निर्माण करतो आणि पिवळा रंग हा आनंद, आशा आणि ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. त्याच्यामुळे हळदीने स्वस्तिक काढल्याने मन पण आपलं प्रसन्न राहतं. बदलत्या काळानुसार आपण पण बदललं पाहिजे, सगळ्या गोष्टी बदलल्या पाहिजेत, पण ह्या अशा काही गोष्टी आपली परंपरा, रूढी आणि ह्या सगळ्या प्रथा आपण पाळल्या पाहिजेत.
जे आहे.
आपल्या घरामध्ये त्याची सवय झाली पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टींनीच खूप मोठे बदल होत असतात. तर घरात मंगल कलश आपण का ठेवतो? आपल्या परंपरेनुसार कोणतीही पूजा, विधी किंवा उत्सव सुरू करण्यापूर्वी आपण मंगल कलश पूजतो, त्याची पूजा करतो. हे फक्त पारंपरिक गोष्ट नाही आहे, तर त्याच्यामागे काही आध्यात्मिक कारणं पण आहेत जे आपण मांडली पाहिजेत आणि त्याचं पालन पण केलं पाहिजे. तर देवीचे नऊ रूपं आहेत, तर ती नऊ रूपं कोणती आहेत? तर ह्या सगळ्या गोष्टी लॉंग व्हिडिओमध्ये आहेत, तो लवकरच चॅनलवर upload होईल, तर तुम्ही नक्की बघा. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मला सांगता येत नाही पूर्ण डिटेलमध्ये, त्याच्यामुळे लॉंग व्हिडिओ नक्की बघा. तिथे मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे, हळदीचं लेपन वगैरे आणि आता मंगल कलशाची स्थापना वगैरे करून घेईल. मंगल कलश म्हणजे मी खूप साध्या पद्धतीने करत असते.
आणि
हो, लॉंग व्हिडिओमध्ये मी एक छोटीशी अनाऊन्समेंट पण करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर चला, पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.